नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. अदानींच्या प्रीपेड स्मार्ट मीटरच्या विरोधात आपण बघू शकतो महावितरणचे सगळे कर्मचारी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठाण्याच्या वागळे इस्टेट येथील महावितरणच्या कार्यालयातून ही सगळी दृश्य आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांना लाईव्ह दाखवत आहोत. काय नेमकं त्यांचं सगळं म्हणणं आहे, काय त्यांच्या नेमक्या मागण्या आहेत, हे आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत. परंतु आपण पाहू शकतो जे प्रीपेड मीटर जे आहेत ते अदानी समूहाच्या माध्यमातून ठाण्यात आणि महाराष्ट्रात लावण्यात येत आहेत. या प्रीपेड स्मार्ट मीटरच्या विरोधात सगळे कर्मचारी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
दोनों हाथ ऊपर लेने के लिए.
वागळे इस्टेटच्या महावितरणच्या कार्यालयातून ही सगळी दृश्य आपण लाईव्ह पाहत आहोत. महावितरणचे सगळे कर्मचारी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रीपेड स्मार्ट मीटरच्या विरोधात आपण बघू शकतो कर्मचारी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रीपेड मीटरची संकल्पना जी आहे ती राज्य सरकारकडून राबवली जाते आणि प्रीपेड मीटरच्या विरोधात आपण बघू शकतो हे कर्मचारी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अदानी समूहाच्या माध्यमातून प्रीपेड स्मार्ट मीटर जे आहे ते बसवण्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि या स्मार्ट प्रीपेड मीटरमुळे कर्मचाऱ्यांचं नुकसान होऊ शकतं अशी शंका जी आहे ती हे सगळे कर्मचारी व्यक्त करतायत आणि याचमुळे आपण बघू शकतो MSEBचे हे सगळे कर्मचारी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. काही राजकीय पक्षही या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि कर्मचाऱ्यांचा हा हल्लाबोल आपल्याला पाहायला मिळतोय. ठाण्याच्या वागळे इस्टेटच्या महावितरणच्या कार्यालयातून ही सगळी दृश्य ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत.
अदानी समूहाच्या विरोधात हे सगळे कर्मचारी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रीपेड स्मार्ट मीटरच्या विरोधात कर्मचारी आक्रमक झाले आपल्याला पाहायला मिळतात. काय राजकीय संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झाले आपल्याला पाहायला मिळतात. प्रीपेड स्मार्ट मीटरच्या विरोधात कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन पुकारलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
कर्मचारी ग्राहक एकजुटीचा. बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, अरे जोर से बोल, जोर से बोल, डंडा लेकर, झंडा लेकर, मोर्चा लेकर, मोर्चा लेकर, बोल अभियंता, बोल कर्मचारी, बोल अधिकारी, बोल ग्राहक, बोल ग्राहक.
आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात जे आहे ते हे सगळे कर्मचारी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रीपेड स्मार्ट मीटरच्या विरोधात हे सगळे कर्मचारी एकत्र आलेले आहेत. अदानी समूहाच्या माध्यमातून ठाण्यात आणि महाराष्ट्रात प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि या प्रीपेड स्मार्ट मीटरमुळे मोठ्या प्रमाणात जे आहे ते लोकांचं नुकसान होऊ शकतं असं म्हणणं जे आहे ते या कर्मचाऱ्यांचं आहे आणि या विरोधात आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात जे आहे ते कर्मचारी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. महावितरणचे सगळे कर्मचारी आपल्याला पाहायला मिळतात आणि आता आपण बघू शकतो अदानी समूहाच्या विरोधात हे सगळे कर्मचारी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि या प्रीपेड स्मार्ट मीटरमुळे कायमस्वरूपी आणि कंत्राटी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. सोबतच जे वापरकर्ते आहेत त्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं असं या सर्व कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि याच विरोधात आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात हे सगळे कर्मचारी एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात. काही राजकीय पक्षाचेही पदाधिकारी आपल्याला या आंदोलनात सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि अदानी समूहाच्या प्रीपेड स्मार्ट मीटरच्या विरोधात आपण पाहू शकतो कर्मचारी जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत.
हमारी युनियन, हमारी ताकद.
सर, आज आंदोलन केलेलं आहे, काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि कशासाठी आंदोलन केलेलं आहे?
आज हे जे सर्व आंदोलन चालू आहे या ठिकाणी आंदोलन नाही आहे, आजची गेट मिटिंग आहे. लोकांमध्ये जेव्हा हे या महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ बनलं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून या महावितरण कंपनीमध्ये मागच्या दारानं छुप्या पद्धतीनं लोकांना गुमराह करून स्मार्ट मीटर लावतो या नावाखाली स्मार्ट प्रीपेड मीटर ते लावत आहे. म्हणजे गेल्या 2-3 वर्षापासून आमचा कर्मचारी अभियंता जे मीटर खराब झाले, जे मीटर जळाले, ते मीटर आम्ही मागतोय तर आम्हाला ते मीटर मिळत नव्हते. आणि आज या मंत्रिमंडळाचा जसं या ठिकाणी विस्तार झाला त्याच्यानंतर लगेचच यांनी ही मोहीम सुरू केली. याचा आमचा तीव्र विरोध आहे कामगार संघटना म्हणून. आणि ही जनतेला बाब माहिती व्हावी, ग्राहकांना निदर्शनास आणून द्यावं, याकरता आम्ही ग्राहकाला सजग करण्याकरता आम्ही विडा उचललेला आहे. कारण की या ज्या कंपनीच्या भरोश्यावर आमचं कुटुंब आहे, आम्ही कंपनीची सेवा करतो, याचा अर्थ आम्ही नुसतं पगार कमवत नाही, तर या देशाचं हित आम्हाला महत्त्वाचं वाटते. म्हणून आम्ही या जनतेला एकत्र करण्याकरता आम्ही सर्व संघटनांना एकत्र केलेलं आहे. आज या ठिकाणी आमच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता, पुढच्या लढाईला येण्याकरता, हा कामगारांचा लढून नुसतं चालणार नाही, जनतेच्या हितासाठी लढा लढायचा आहे, तेव्हा ती एकट्या दुकट्याची लढाई नाही. म्हणून आम्ही सर्व ठाण्यातील सर्व राजकीय पक्ष, फक्त एक पक्ष सोडून सर्व राजकीय पक्ष आणि सर्व कामगार संघटना, 46 कामगार संघटना, सामाजिक संस्था, ते तत्वज्ञान, डॉक्टर, वकील सर्वजण आम्ही एकत्र आलेलो आहे आणि आम्ही विडा उचललेला आहे. आणि आज ही मुहूर्त मेढ आहे, आमच्या कामगाराला आम्ही सजग करणार आहोत की बाबा तुझ्या पगाराचा जरी तू आज शोधत असला पण तू येणारी तुमची मुलं या नोकरीपासून मुकणार आहे. या जनतेला जे 12,000 रुपयाचे मीटर देत आहे ते 12,000चे मीटर याची कॉस्ट आहे का याची परतता करायचे लोकांना आम्ही सांगणार आहोत. या सर्व गोष्टी सांगण्याकरता आज आम्ही या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये विदिन शॉर्ट नोटीसमध्ये ही आजची आम्ही द्वारसभा आयोजित केलेली आहे. यानंतर आम्ही सर्व संघटनाची जी कृती समिती आम्ही तयार केलेली आहे, smart meter, smart prepaid meter कृती समिती ठाणे जिल्ह्याच्या नावाने केलेली आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातच नव्हे, ठाणे जिल्ह्यातून या महाराष्ट्राला इशारा देणार आहोत. मागे सुद्धा आम्ही याच ठिकाणावरून अदानीच्या विरोधामध्ये तुम्ही आम्ही बघितलं असेल, आम्ही मोठा एक जनमोर्चा 50,000च्या वर काढलेला होता. याचं रणशिंग या ठाण्यावरून याच ठिकाणाहून झालं होतं. त्या सरकारला झुकावं लागलं. आजही जरी त्यांचं सरकार असलं तरी जनता विरोधी असल्यामुळं, जनतेचं हित असल्यामुळं, जनतेला राईट असल्यामुळं जनतेला विचारल्याशिवाय ते मीटर बसवता येणार नाही. ही आमची ठाम भूमिका आहे. याच्यासाठी आजचं हे निदर्शन आहे प्राथमिक स्वरूपाचं. या ठिकाणी धर्मराज्य पक्षाचे राजेंद्र राजे साहेब आलेले आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुहास देसाई साहेब आलेले आहे, शेकापचे आमचे साळवी साहेब आलेले आहे, राज्य सहकारी कर्मचाऱ्याचे गवाळे गवाळे साहेब आलेले आहे, आपचे वर्मा साहेब आलेले आहे, असे अनेक पदाधिकारी या ठिकाणी आले आहे. CPM, CPIचे सर्व कामगार संघटनाचे, त्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समिती असो की इथल्या वैचारिक जे काही पत्रकार असो, त्याचे कामगार एकता समिती असो, हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहे. कामगाराचे प्रतिनिधी आलेले आहे, असंघटित कामगाराचे प्रतिनिधी आलेले आहे. हा कारवा मोठा होणार आहे आणि या सरकारला हे आम्ही याचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही आणि हे मीटर आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो.
सर, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात गेल्या काही वर्षांपासून खाजगीकरण सुरू आहे, कसं बघता आता जे आहे ग्राहकांना, कर्मचाऱ्यांना विचारात न घेता हे प्रीपेड मीटर बसवले जात आहेत, विरोध होतोय मोठ्या प्रमाणात.
त्या देशातलं सगळं जे खाजगीकरण आहे हे मोजक्या उद्योगपतींसाठी, त्यातल्या त्यात गौतम अदानी, अंबानी या लोकांसाठी चालू आहे. हा प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव आहे, 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच दरम्यान ही संपूर्ण देशाची मालकी मोजक्या उद्योगपतींना देण्याचं घाटतं आहे खाजगीकरणाच्या माध्यमातून. तेव्हा हा देश आमच्या बापाचा आहे, हा अदानीच्या किंवा अंबानीच्या बापाचा नाही, हे सांगण्यासाठी अशा तऱ्हेची आंदोलनं या जागोजागी आता होणार आहेत. 3 जुलै 2024 रोजी तत्कालीन ऊर्जा मंत्री आणि आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात अत्यंत सुस्पष्टपणे, जाहीरपणे सांगितलं होतं की ही प्रीपेड मीटर, स्मार्ट मीटर तथाकथित ही ग्राहकांच्या माथी मारली जाणार नाहीत. मग आता नादुरुस्त मीटरच्या जागी किंवा नवीन जोडणी देताना ही जबरदस्तीने, फसवणुकीने अदानीचं भलं करण्यासाठी, विशिष्ट उद्योगपतींच्या भांडवलदारांच्या भलं करण्यासाठी ही आमच्या माथी का लादली जात आहेत? त्यात ग्राहकांचा फायदा आहे की ग्राहकांची भविष्यातली होणारी लूट आहे, आम्हाला स्वच्छ सगळं दिसतंय. आणि म्हणून या सगळ्या महावितरण कर्मचारी, त्यातले कामगार, डावे कम्युनिस्ट पक्ष, उजवे कम्युनिस्ट पक्ष आणि सगळेच एकूण संघटना या सगळ्या या प्रीपेड मीटरच्या सक्तीच्या विरोधात, फसवणुकीच्या विरोधात मैदानात उतरलेत. आम्ही जनसुनावणी पद्धतशीररित्या व्हायला पाहिजे. गडचिरोलीत एक मोठा मुद्दा, एक मोठा मोर्चा गेला आणि त्यानंतर त्या मोर्चाला आश्वासन देण्यात आलं की जनसुनावणी झाल्याखेरीज आम्ही ही मीटर लावणार नाही. या अदानीचे दिवस भरत आलेले आहेत. तिथे आता 2 बिलियन डॉलर्सचा त्यांनी अदानी विल्मरचा आता निर्गुंतवणूक करायला सुरुवात केली. अमेरिकेत 3 खटले न्यूयॉर्कच्या न्यायालयात एकत्रित करण्यात आलेले आहेत. फटाके आता लवकर वाजणार आहेत. त्या अदानी बरोबर हा देश बुडू नये, जनतेचं अहित होऊ नये, नुकसान होऊ नये म्हणून आजचं आंदोलन आहे. आणि यापुढे या प्रीपेड मीटरची जर सक्ती झाली तर आता सगळ्या डाव्या कामगार संघटनांचे, पक्षांचे, कम्युनिस्ट डाव्या चळवळीचे सगळे नेते एकत्रित येऊन या ठाण्यात एक भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्याचं आमच्यातर्फे आयोजन केलं जाणार आहे. धन्यवाद.
Adani go back, go back, go back. Adani go back, go back, go back.
Adani विरुद्ध आता तुम्ही सर्वच पक्ष एकत्र आलात.
हे काय स्मार्ट मीटर आणि स्मार्ट फसवणूक, हे हिटलरशाहीचं सरकार आहे. हे फक्त बोलतात पण करतात वेगळंच, यांच्या मनात वेगळंच असतं. पेशवे, संपूर्ण पेशवे, आम्ही हम जो करे सोचेंगे वही करेंगे, तुम क्या सोचे आम्ही मालूम नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हे स्मार्ट मीटर लावून लोकांची जी फसवणूक होते ह्या जनतेला जागं करण्यासाठी आम्ही आहेत. आणि ह्या चळवळीमध्ये, ह्या जनआंदोलनामध्ये आमचे जे वीज कामगार आहेत, जे वर्षानुवर्षे इथे काम केलेत, राबलेत, लोकांची सेवा केली आहे, यांना पाठिंबा देण्यासाठी की तुम्ही लढा, आम्ही पण लढतो, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, काही झालं तर या सरकारला आपण हाणू, वेळ पडली हे आंदोलन करताना तर आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर जेलमध्ये येऊ. कारण यांचा पहिला एकच असा, यांच्यावर खटले दाखल करा, करा आमच्यावर किती दाखले करणार करा, आम्ही जायला तयार आहे, पण या लोकांना न्याय देऊ, ठाण्यातल्या लोकांना न्याय देऊ, महाराष्ट्रातल्या लोकांना न्याय देऊ, आम्ही मागे हटणार नाही. हल्ला बोल, हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
प्रसादजी, काय सांगाल, आंदोलनामध्ये सहभागी झालाय तुमचा पक्ष?
सर्व राजकीय पक्षाप्रमाणे शेतकरी कामगार पक्षांनी 27 तारखेला जी संघर्ष सुरू केला होता, ही संघर्ष सर्व पक्ष आता जमलेला आहे आणि आता हा क्रांतीचा पहिला विचार इथून ठाण्यातून सुरू झालेला आहे. आता हा विचार काय थांबणार नाही. जिथपर्यंत प्रीपेड मीटर थांबत नाही, हे त्यांचे जे अदानींनी जमा केलेले 2 कोटी हे त्यांच्या कचऱ्या डब्यात जाईपर्यंत आमचं आंदोलन काही थांबणार नाही. हे आमचे सर्व पक्षांची ही भूमिका आहे आणि वरच्या नेत्यांची, वरिष्ठ नेते जेवढे आमच्या पक्षाचे आहेत सगळ्यांची पण भूमिका तीच आहे.
पाहू शकतो या ठिकाणी कर्मचारी आक्रमक झाले आहेत आणि अनेक राजकीय पक्षही या आंदोलनात सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. ठाणे शहरातल्या अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आता Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.